हाय फ्रेंड्स, बघा आपण अशी ब्लाऊजची बाही ठेवलेली आहे. बघा जशीच्या तशी बाही ठेवली एकदम व्यवस्थित आपण शिलाईवर आणि थोडा एक्स्ट्रा शिलाईसाठी असा माप घेतलेला आहे. खाली पण आपण शिलाईसाठी माप ठेवला आहे. आणि इथं बरोबर आपल्याला म्हणजे शेवटची जी शिलाई आहे ना तिथं असा बोट ठेवून व्यवस्थित असं एकदम मापोमाप आपल्याला हे करून घेणं आहे, इथं पॉईंट करून घेणं आहे. आणि हे शिलाईसाठी म्हणजे एक एकोरेट माप आहे आपला आणि एक थोडा शिलाईसाठी. इथं बघा एक्स्ट्रा पण शिलाईसाठी घेतलेला आहे मी. बघा फ्रेंड्स, तसंच आपण आता पूर्ण उंची मोजून घेऊ, म्हणजे पाच पॉईंट एक रेष येत आहे इथं. बघा उंची ह्या साईडला पण तसंच मोजू आणि अडीच इंचाला एक पॉईंट असा रेष देऊ आपण, अशी आडवी रेष देऊ आपण फिटिंग घेतली तिथपर्यंत आणि असं बाहीचा आकार करून घेऊ इथं. बघा फ्रेंड्स, आपलं काय होत आहे इथं आपण व्यवस्थित असं आकार असं करून घेत आहोत आपण. आणि बघा असं व्यवस्थित मापून घेतलेलं आहे मी हे भाग. आणि बघा इथं आपण फिटिंगची रेष पण दिलेली आहे मी इथं. आणि हा भाग आपण आता असा कट करून घेऊ. बघा फ्रेंड्स, मी कट करून घेते. मध्य भागाला इथं छोटा कट दिला आणि एक्स्ट्रा भाग आहे तो पण मी कट केला. आता शिलाईसाठी आपल्याजवळ भरपूर आहे. बघा मी साईडला करते. बघा हा भाग आपल्याला वापरायचा नाही सध्या. बघा दुसरीकडचा साईड आहे त्याचं मी फोल्ड करते. मागचा आणि पुढचा आहे दोन्ही भाग आपल्याला सोबत काढते मी नेहमीच. तर बघा मी याचा बघा छातीचा आपला किती म्हणजे माप कसा येतोय आपला हे बघू आपण. साडेसात पॉईंट एक असा आपला फिटिंगचा माप येत आहे. बघा तुम्ही पण बघून घ्या व्यवस्थित. आणि तसंच मी बघा टाकून बघते. खूप मोठा आपला जो मी माप घेतलेला आहे ना आपल्या अस्तरचा तो मोठा झाला, मी छोटा करते तो. बघा आता परत आखून घेते मी. बघा साडेसात पॉईंट असा एक असं मी आखून घेतलेली आहे आपली फिटिंग. आणि तशीच उंची बघा आपली किती आहे, उंची आहे आपली चौदा. बघा चौदा उंची आहे आपली, तर आपण सोळाची उंची घेऊ, म्हणजे आपण दोन इंचानं उंची वाढवतो हे तुम्हाला माहीतच आहे. तर बघा इथं मी दोन इंचानं उंची वाढवली म्हणजे सोळाची उंची इथं अडीचला. बघा हा अडीचचा पॉईंट दिला मी क्रॉसपट्टीसाठी, इथं अडीचचा दिला. आणि जेव्हा आपण वेगळी क्रॉसपट्टी बनवतो तिथं अर्धा इंचानं वाढवून घेत असतो आपण. बघा इथं मी असं व्यवस्थित रेष ओढून घेत आहे आता. बघा फ्रेंड्स अशी बघा आता मला कमरेचा म्हणजे जो कमरेचा आपला घेर आहे तो मला माहीत करणं आहे. तर मी असं सगळं भाग मोकळा करते आणि हा भाग मी असा व्यवस्थित किती आहे आपला कमरेचा भाग मी असा व्यवस्थित मोजून घेते. बघा फ्रेंड्स, हा भाग मी मोजला इथं म्हणजे चोवीस सव्वा चोवीस असा भाग आपला आलेला आहे. आणि सहा चूक चोवीस आणि एक रेष असा आपण आता इथं माप आखून घेऊ बरोबर. कमरेचा माप खूपच छोटा आहे आपला. आणि इथं आपण शिलाईसाठी पण मोजून घेऊ. बघा शिलाईसाठी मी इथं दोन इंच ठेवत आहे एक्स्ट्रा.
आणि बघा इथून बघा आपण मी नेहमी दोन इंच मागं घेत असते कमरेच्या मापापासून, पण आता इथं खूप छोटा माप आहे आपला. बघा इथं साडेचार म्हणजे साडेचारच्या वरी थोडी तरी आली पाहिजे आपली, म्हणून इथं दीड इंचावर पॉईंट देते मी आता. बघा आता बघा दीड इंचालाच पॉईंट देते मी, म्हणजे आपण दीडच इंच सोडला आहे इथं छोटा माप असल्यामुळं. बघा फ्रेंड्स इथं साडेचारचीच आपण कटोरी घेतलेली आहे आता. बघा साडेचारचीच कटोरी घेतलेली आहे फ्रेंड्स मी आता, कारण आपला मापच खूप छोटा आहे. इथं बघा दोन इंचाला एक पॉईंट देऊ गळ्यासाठी, शोल्डर पाचचा, साडेपाचची उंची घेऊ आपण आता इथं. बघा साडेपाचची उंची आणि खालून पण पाच मोजलं आहे आपण असं व्यवस्थित आपलं, कारण मागं पुढं नको व्हायला म्हणून मी दोन्ही साईडला मोजून घेतलेलं आहे फ्रेंड्स. बघा आता एक आणि दीड अशा दोन याच्यावर आपल्याला हे देणं आहे इथं. बघा इथं गोल आकार दिला आहे मी, म्हणजे सिंगल दिला आहे आपण. आणि आता बघा मी बरोबर चौथा भाग मोजून घेते आणि मगच दुसरा भाग. आता चौथा भाग बोला बघा आपला छातीचा किती आहे, साडेसात पॉईंट एक म्हणजे असं आहे. बघा मी परत मोजून जा दाखवते तुम्हाला. आणि आता आपण जो मागच्या साईडचा भाग आहे ना तो आखून घेऊ आपण. बघा फ्रेंड्स तो दीड इंचाचा आपण दिलेला त्याचा आकार आपण करून घेऊ व्यवस्थित बगलेचा. आणि बघा तीन म्हणजे बघा तीन इंचाच्या खालीच आला पाहिजे हा आपला राऊंड. बघा मी तसाच व्यवस्थित घेतलेला आहे. बघा फ्रेंड्स बघा खालची जी रेषा आहे तिथून अडीच इंचावर, खालच्या रेषेपासून अडीच इंचावर व्यवस्थित मी मोजून घेतलेला आहे हा भाग. आता बघा इथं आपण गळा मोजून घेऊ आपला. आपण इथं आपण दोन इंचाचा पॉईंट दिलेला आहे, तिथून आपण पहिले शिलाईसाठी थोडा आपल्याला जेवढा आपल्याला लागतो वरच्या म्हणजे शोल्डर फिटिंगसाठी आपल्याला गळ्याला शोल्डर फिटिंग करावं लागेल, तिथं आपण शिलाईसाठी एक्स्ट्रा ठेवून देऊ आणि खाली मोजून घेऊ आपण गळ्याला किती उंची आहे आपली. बघा इथं मोजून घेतलेली आहे मी. असं ब्लाऊजचा गळा जेवढा आहे तेवढाच मी व्यवस्थित ठेवलेला आहे. बघा फ्रेंड्स, आणि वरच्या शिलाईसाठी मी एक्स्ट्रा भाग काढून ठेवलेला आहे. आता पूर्ण भाग आपला पावणे सात भरत आहे बघा, म्हणजे पावणे सातपेक्षाही थोडा एक्स्ट्रा भरत आहे. तसंच आपण चौकोन करून घेऊ हा. आणि हा गळा आपल्याला बिलकुल फैलवायचा नाही आहे समोरचा किंवा बॅक साईडचा, कारण आपला माप छोटा असल्यामुळं मग शोल्डर गळतात आपले आपण फैलवला तर. बघा फ्रेंड्स इथून एका इंचावर मी एक पॉईंट दिलेला आहे. आणि बघा इथून जो अडीच इंचाचा आपण पॉईंट दिला ना त्याला आपण असा जोडून घेतलेला आहे. आणि इथं आपण बघा कटोरीसाठी मी जे ठेवला होता खालून भाग काढून तो मी असा बरोबर अडीच इंचाला जोडला आणि मग असा बरोबर एका इंचाला जोडला. अशी आपली कटोरी तयार झालेली आहे.
बघा फ्रेंड्स, अशी सोपी पद्धत आहे. तुम्ही असं मी जसं केलं तसं जरी केलं ना तर तुमची कटोरी एकदम परफेक्ट बसणार आहे. माप आपला छोटा आहे पण एवढा परफेक्ट माप बसतो ना, खूप छान माप बसतो हा. म्हणजे तुम्हाला जर असा छोटा माप शिवायचा असेल तर तुम्ही हा माप टाका, म्हणजे तुमचा माप चुकणार नाही, एकदम व्यवस्थित येणार आहे. बघा असं मला थोडा एक्स्ट्रा वाटलं तो भाग मी छाटून घेतलेला आहे असा व्यवस्थित. बघा फ्रेंड्स, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा. बघा फ्रेंड्स, इथे मी छोटा कट दिलेला आहे गळ्याला, दोन्ही भाग मोकळे केले आहे मी. आणि असं आता कट करून घेऊ हे दोन्ही भाग आपण. बॅक साईडचा बाजूला ठेवू, फ्रंट साईडचा भाग आपण असा घेऊ. बघा आता पहिल्यांदा बगल्याचा जो भाग आहे तो आपण कट करून घेऊ. जो अर्धा इंचाचा आता एक्स्ट्रा भाग आहे आपल्याकडं तो व्यवस्थित ठेवला आहे मी आता. आणि आपण असं व्यवस्थित ठेवून कट करून घेऊ. हा भाग आपला एक्स्ट्रा होता. आणि बघा आता गळ्याचा साईड पण आपण कट करून घेतलेला आहे. बघा ही कटोरीची साईड पण मी जशी कट करते तसंच तुम्ही एकदम फॉलो करा व्हिडिओला आणि तसंच कट करा, म्हणजे तुमचं चुकणार नाही. आणि मी हा अस्तर ऐंशीचाच घेतला होता तर तुम्हाला पण हा परफेक्ट पुरून जाईल मग. तर बघा आता आपला एक सेट तयार झालेला आहे, तो मी बाजूला ठेवते. आणि आपण आता बॅक साईडचं बनवून घेऊ. बॅक साईड आपली बघा उंचीला आपण सोळा घेतलेली आहे, तर आपल्याला इथं साडेपंधराच घेणं आहे. बॅक साईड आपण अर्धा इंचानं कमी घेत असतो. तसंच बघा आता मी मोजून घेत आहे, असा व्यवस्थित ठेवला मी माप, मोजून घेते मी. बघा इथं साडेपंधराच घेत आहे मी आता उंची. बघा साडेपंधराचीच अशी उंची घेत आहे मी. आणि हे माप आपण आता असं जोडून घेऊ आणि कट करून घेऊ, एक्स्ट्रा भाग आहे तो. बघा फ्रेंड्स, आता बॅक पट्टीसाठी बघा आपण जी आपण ब्लाऊजची बॅक पट्टी आहे ती मोजून घेऊ. खालच्या शिलाईसाठी आणि वरच्या शिलाईसाठी मी थोडा थोडा भाग एक्स्ट्रा ठेवत आहे. आणि बघा खालून दोन इंच असं मोजून घेतलेलं आहे मी. आणि असा आपला चौकोन करून घेऊ आपण. बघा फ्रेंड्स, असं गोल केलेलं आहे आपण. आणि फैलवायचं नाही गळा, तुम्हाला स मी सांगितलंच होतं माप छोटं असल्यामुळं मी फैलवणार नाही म्हणून. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही फैलवू शकता, पण शोल्डर थोडा गळण्याचे हे दिसता म्हणून मी काही जास्त फैलवत नाही. बघा फ्रेंड्स, आता हा कपडा आपल्याकडं थोडा उरला होता, त्याच्यात आपण कटोरी बनवून घेऊ.
बघा आपल्या मापातनी आपण कटोरी ही आता अशी थोडी तिरपी ठेवतो. बघा मी तुम्हाला इथं सांगते तसंच तसंच करा तुम्ही इथं, म्हणजे तुमचे मापं कसे चुकणारच नाही. बघा इथं मी क्रॉसपट्टीसाठी एक इंच वरी घेतला आणि इथं साडेतीन इंच असं आखून घेतलेला आहे मी क्रॉसपट्टीचा भाग. बघा फ्रेंड्स, मी जशी करते तसंच करा तुम्ही. असं तिरपा भाग ठेवायचा आहे आपल्याला. आणि बघा इथं एक इंच, बघा ह्या साईडला एक इंच, समोर दीड इंच, म्हणजे ते पण दाखवते तुम्हाला दीड इंच मी किती घेतले. बघा दीड इंच इथं आणि इथं एक इंच. आणि बघा असा गळ्याचा आकार द्यायचा आणि इथं अर्धा इंच बघा इथं, आणि इथं पण अर्धा इंच एकदम व्यवस्थित असा आकार करून घेणं आहे. आता जसा तसा आपल्याला माप जोडून इथं पण मापाला माप जोडलं मी. बघा आता ह्या दोघांचा मध्य काढणं आहे बरोबर असा मध्याला आपण एक पॉईंट देऊ. आणि इथं बघा फ्रेंड्स, मी थोडा गोल आकार घेते इथं, म्हणजे आपल्या कटोरीला थोडा लुक येईल व्यवस्थित. इथून एक इंच खाली बघा, तिथून एक इंच खाली बरोबर बोट ठेवलं आहे मी आणि एकदम मस्त असा छोटासा पॉईंट पाडून घेणं आहे तिथं, म्हणजे मापोमाप करून घेणं आहे. असं आपल्याला मग तो माप बाजूला ठेवला की असं रेष ओढून घेणं आहे. बघा आपली कटोरी आता बनवून तयार झालेली आहे. आता मी ही कटोरी कट करून घेते फ्रेंड्स. बघा फ्रेंड्स, माप आपण मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर टाकलं ना तर तुमचा माप चुकणार नाही. म्हणजे अशी किती पण अशी म्हणजे छोटा माप असला ना तरी मी भरपूर म्हणजे वेगवेगळ्या मापाचे व्हिडिओ तुम्हाला टाकलेले आहे. खूप मोठा पण टाकलेला आहे माप मी आणि खूप छोटे पण माप मी तुम्हाला दाखवलेले आहे. बघा फ्रेंड्स, म्हणजे काही गोष्टी असतात बेसिक की आपण माहिती करून घेत नाही ते आणि आपण डिझाईन आणि याच्या त्याच्याच मागं लागतो. पण जेव्हा आपले माप व्यवस्थित बसत नाही तर आपण कसा जरी ब्लाऊज शिवला तो व्यवस्थित बसत नाही. मग म्हणून पे पहिल्यांदा आपली कटिंग एकदम व्यवस्थित पाहिजे, तेव्हा आपल्याला माप व्यवस्थित बसतात. बघा फ्रेंड्स, आपली दोन्ही कटोऱ्या आता मी कट करून घेतलेले आहे. बघा आता माझी पूर्ण कटिंग अशी आपली कंप्लीट झालेली आहे आता. आणि बघा ही क्रॉसपट्टी आता मी तीनची घेतलेली आहे, म्हणजे पहिल्यांदा अडीचची घेतली होती, वरी एका इंचानं आणि असं साडेतीन इंचानं असं साईडला आणि असाच आपला तिरपा आकार करून घेतलेला आहे मी. बघा फ्रेंड्स, आणि तसंच आपण बघा हा भाग आपण कट करून घेऊ. पहिले आपण अडीच इंचाची मोजली होती तर मी अर्धा इंचानं ही वाढवलेली आहे, म्हणजे ही तीनची आहे. आणि तुम्हाला मी कसं सांगितलं एका इंचानं वरी घेऊन कसं कट करायचं ते बघा फ्रेंड्स, आपली कटिंग कंप्लीट झालेली आहे. आपण आता ब्लाऊज पीसवर ठेवू ही कटिंग आणि बघा कट करून घेऊ. फ्रेंड्स, आता तुम्ही जर लाईक करा पटकन आणि सबस्क्राईब करा चॅनलला आणि सपोर्ट करा माझ्या चॅनलला, थोडं समोर न्या.